श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री सद्गुरवे नमः. श्रीमद्गुरुदेव दत्तात्रेयाय नमः. श्रीकृष्ण परमात्मने नमः. नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराणम दशमः स्कन्धः उत्तरार्ध. अथ पंचाशत्तमोऽध्यायः. जरासंधाशी युद्ध आणि द्वारकेची निर्मिती. श्री शुकाचार्य म्हणतात, अस्थि आणि प्राप्ती अशा कंसाच्या दोन राण्या होत्या. पतीच्या मृत्यूने दुःखी झालेल्या त्या वडिलांच्या घरी गेल्या. मगधराज जरासंध हे त्यांचे वडील. त्यांनी दुःखी अंतःकरणाने त्यांना आपल्या वैधव्याचे कारण सांगितले. परीक्षिता, ही अप्रिय बातमी ऐकून जरासंधाला दुःख झाले, परंतु नंतर त्याने क्रोधाने पृथ्वी यादवरहित करण्याचा निश्चय करून युद्धाची जंगी तयारी केली. 23 अक्षौहिणी सेनेसह यदूंची राजधानी असलेल्या मथुरेला त्याने चारी बाजूंनी वेढा दिला. श्रीकृष्णांनी पाहिले की जरासंधाची सेना म्हणजे जणू खवळलेला समुद्रच. त्याने आपल्या राजधानीला वेढा दिला असून आपले लोक भयभीत झाले आहेत. भगवान श्रीकृष्णांनी पृथ्वीचा भार उतरविण्यासाठीच मनुष्यावतार धारण केला होता. देशकालानुसार आपल्या अवताराचा उद्देश काय आहे याचा आता त्यांनी विचार केला. त्यांनी विचार केला की जरासंधाने आपले मांडलिक असलेल्या सर्व राजांच्या पायदळ, घोडदळ, रथी आणि हत्तींनी युक्त अशा अनेक अक्षौहिणी सेना एकत्र केल्या आहेत. पृथ्वीला भार झालेल्या यांचा आपण नाश करावा, परंतु जरासंधाला यावेळी मारता कामा नये, कारण तो जिवंत राहिल्यास पुन्हा असुरांची पुष्कळशी सेना घेऊन येईल. माझा अवतार पृथ्वीचा भार हलका करणे, सज्जनांचे रक्षण करणे आणि दुर्जनांचा संहार करणे यासाठीच आहे. धर्माचे रक्षण करण्यासाठी आणि वाढत्या अधर्माला आळा घालण्यासाठी वेळोवेळी मी अनेक शरीरे धारण करतो. श्रीकृष्ण असा विचार करीत होते, तेवढ्यात सूर्याप्रमाणे तेजस्वी दोन रथ आकाशातून खाली उतरले. त्यामध्ये युद्धाची सर्व सामग्री आणि दोन सारथी होते. त्याचवेळी भगवंतांची दिव्य आणि सनातन आयुधेसुद्धा आपणहून तेथे आली. ती पाहून श्रीकृष्ण बलरामांना म्हणाले, दादा, यावेळी आपण रक्षण करत असलेल्या यादवांवर मोठे संकट आले आहे. पहा, हा आपला रथ आला आहे आणि ही आवडती आयुधे. आता आपण या रथावर आरूढ होऊन शत्रुसेनेचा संहार करा आणि आपल्या स्वजनांना या संकटापासून वाचवा. कारण हे भगवन, साधूंचे कल्याण करण्यासाठीच आपण अवतार धारण केला आहे. म्हणून आता आपण हा 23 अक्षौहिणी सेनारूप पृथ्वीचा प्रचंड भार नष्ट करा. श्रीकृष्ण आणि बलरामांनी असा निश्चय करून कवचे धारण केली व रथात बसून ते मथुरेतून निघाले. त्यावेळी त्यांनी आपापली आयुधे आणि थोडीशी सेनाही बरोबर घेतली. दारुक सारथी असलेल्या श्रीकृष्णांनी नगराबाहेर आल्यावर आपला पांचजन्य शंख वाजविला. तो नाद ऐकून शत्रुसेनेच्या हृदयात धडकी भरली. त्यांना पाहून मगधराज म्हणाला, हे पुरुषाधम कृष्णा, तू अजून लहान आहेस. लपून छपून वावरणाऱ्या तुझ्या एकट्याशी लढण्याची मला लाज वाटते. अरे मूर्खा, तू तर आपल्या मामाचीच हत्या केली आहेस, म्हणूनही मी तुझ्याबरोबर लढू इच्छित नाही. जा, माझ्यासमोरून निघून जा. हे बलरामा, युद्धात मेल्याने स्वर्ग मिळतो अशी जर तुझी श्रद्धा असेल तर हिंमत दाखवून तू माझ्याशी लढ आणि माझ्या बाणांनी छिन्नविच्छिन्न झालेले शरीर येथे सोडून स्वर्गात जा, किंवा शक्ती असेल तर मला मार. श्री भगवान म्हणाले, हे मगधराजा, जे शूर असतात ते तुझ्यासारखी प्रौढी मिरवीत नाहीत, ते शौर्यच दाखवितात. पहा, आता तुझा मृत्यू जवळ आला आहे. मरताना रोगी जसा बरळतो तशी तुझी ही बडबड आहे. आम्ही तुझ्या बोलण्याकडे लक्ष देत नाही. श्री शुका म्हणतात, जसा वारा ढगांनी सूर्याला आणि धुराने आगीला झाकून टाकतो, त्याचप्रमाणे जरासंधाने रामकृष्णांसमोर येऊन आपल्या अत्यंत बलवान आणि अपार सेनेद्वारा त्यांना चारी बाजूंनी वेढले, इतके की त्यांची सेना, रथ, ध्वज, घोडे आणि सारथेही दिसेनासे झाले. मथुरेतील स्त्रिया महालांच्या गच्च्या, वाडे आणि गोपुरांवर चढून युद्ध पाहत होत्या. युद्धभूमीवर श्रीकृष्णांचा गरुडचिन्हांकित आणि बलरामांचा ताडचिन्हांकित ध्वज असलेले रथ त्यांना दिसले नाहीत, तेव्हा त्या शोकावेगाने मूर्छित होऊन पडल्या. श्रीकृष्णांनी शत्रुसेनेचे वीर आपल्या सेनेवर जसे ढग पाण्याच्या थेंबांचा पाऊस पाडतात त्याप्रमाणे बाणांचा वर्षाव करीत आहेत आणि त्यामुळे आपल्या सेनेला अत्यंत पीडा होते आहे असे पाहिले. तेव्हा त्यांनी देवदैत्यांना पूज्य असलेल्या शांगधनुष्याचा टणत्कार केला.
यानंतर ते भात्यातून बाण काढून ते धनुष्याला लावून आणि धनुष्याची दोरी ओढून बाणांचा वर्षाव करू लागले. त्यावेळी त्यांचे जे धनुष्य इतक्या वेगाने फिरत होते की जणू वेगाने फिरणारे जळते कोलीतच. अशा प्रकारे श्रीकृष्ण जरासंधांच्या हत्ती, घोडे, रथ आणि पायदळ अशा चतुरंग सेनेचा संहार करू लागले. यामुळे मस्तके छिन्नविच्छिन्न झालेले हत्ती मरून पडू लागले. बाणांच्या वर्षावाने अनेक घोड्यांची डोकी धडापासून वेगळी झाली. रथदळांतील घोडे, ध्वज, सारथी आणि रथी नष्ट झाले आणि पायदळांतील सैनिकांचे हात, जांघा, मस्तके इत्यादी तुटून तेही खाली पडले.